प्रसिद्ध भेंडवळ परंपरा. बुलढाणा जिल्ह्यातल्या भेंडवळ गावात 350 वर्षांपासून सुरू असलेली परंपरा जी यंदाच्या वर्षी पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरली आहे तिच्या भविष्यवाणीमुळे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर जाहीर झालेल्या या भविष्यवाणीने यंदा सगळ्यांना धक्का दिलाय. विशेषतः पृथ्वीचा काही भाग नष्ट होईल असं भाकीत आणि पीक पाण्याबाबतच्या अंदाजाने शेतकऱ्यांसह सर्वसामान्यांमध्ये चिंता निर्माण झाली. नेमकं काय आहे हे भाकीत, त्यामागची परंपरा आणि यंदाच्या भविष्यवाणीचं महत्त्व याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात वसलेलं भेंडवळ हे छोटंसं गाव, पण त्याची भविष्यवाणीची परंपरा ही संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरात प्रसिद्ध आहे. 350 वर्षांपूर्वी चंद्रभान महाराजांनी सुरू केलेली ही परंपरा आजही त्यांचे वंशज विशेषतः सारंगधर महाराज वाघ कायम ठेवतात. सारंगधर महाराज वाघ यांनी ही भविष्यवाणी केली आहे. परंपरेनुसार कालच घट मांडण्यात आले होते. या गावात 350 वर्षांपासून घट मांडणी करून भविष्य वर्तवण्यात येतं. अक्षय तृतीयेला घट मांडणी करण्यात येते. विविध धान्य, डाळी यांचा त्यासाठी वापर करण्यात येतो. घट मांडणी करताना शेतात एक खड्डा करण्यात येतो. त्यात घट बसवून त्याभोवती धान्य राशी, डाळी ठेवण्यात येतात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी ते धान्य, डाळी यांचे निरीक्षण करून ठोकताळ्यानुसार भेंडवळचे भाकीत करण्यात येतं आणि याच भाकितानुसार देशावर मोठं संकट येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. युद्धजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे, मात्र युद्ध होणार नाही. तसेच राजा हा तणावात राहील असं भाकीत वर्तवण्यात आलंय. एवढंच नाही तर भेंडवळ या ठिकाणी घट मांडणी करून भाकीत वर्तवण्याची जुनी परंपरा आहे. त्याला आता 350 वर्ष झाली आहेत. पाणी पावसाविषयी अनिश्चितता असेल असं सांगण्यात आलंय. या भाकिताद्वारे पिकाची परिस्थिती ही सर्वसाधारण राहणार असल्याची माहिती पुंजाजी महाराज यांनी दिली. तसेच पाऊस सुद्धा सर्वसाधारण राहील असं भाकीत आहे. तर पृथ्वीचा काही भाग हा नष्ट होण्याची संकेत या भाकिताद्वारे वर्तवण्यात आले. गेल्या काही वर्षात भेंडवळच्या भविष्यवाणीने अनेकदा अचूक अंदाज वर्तवले आहेत. उदाहरणार्थ 2023 मध्ये चांगल्या पावसाचं भाकीत खरं ठरलं होतं. मात्र काही भाकीतं विशेषतः राजकीय किंवा नैसर्गिक संकटांबाबत सामान्य स्वरूपाची असतात, ज्यामुळे त्यांची अचूकता तपासणं कठीण आहे. काही जण भेंडवळच्या भविष्यवाणीला अंधश्रद्धा मानतात, तर काहींच्या मते यामागे पर्यावरण आणि हवामानाचं सूक्ष्म निरीक्षण आहे. त्यामुळे या भाकिताकडे आपण एका प्राचीन परंपरेनुसारच बघूयात.
यंदाचं भाकीत धक्कादायक असलं तरी त्यामागे पर्यावरण आणि हवामानाचं सूक्ष्म निरीक्षण आहे. पृथ्वीचा काही भाग नष्ट होईल हे भाकीत आपल्याला सावध करतं, तर पीक आणि पाण्याबाबतचा अंदाज आपल्याला तयारी करण्याची संधी देतो. तुम्हाला या भविष्यवाणीबद्दल काय वाटतं? तुमच्या गावात अशा परंपरा आहेत का? हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.